श्री स्वामी समर्थ सर्वांना वर्ल्ड ऑफ सानवी अँड समायरामध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण 5 ते 1 अशी ठिपक्यांची रांगोळी पाहणार आहोत. त्यासाठी सुरुवातीला मी एका ओळीमध्ये 5 ठिपके काढून घेत आहे. त्याच्यानंतर त्याच्या खालच्या बाजूला दुसऱ्या ओळीमध्ये 3 ठिपके आणि त्याच्या म्हणजे तिसऱ्या ओळीमध्ये 1 ठिपका. त्याच पद्धतीने वरच्या बाजूलाही 3 ठिपके घेणार आहे आणि त्याच्या नंतरनं 1 ठिपका, असे मी 5 ते 1 असे ठिपके मी मांडून घेतलेले आहेत. आता हे जे 2 ठिपके आहेत याला मी जॉईंट करत आहे. त्याच्यानंतर हे 2 ठिपके जॉईंट करत आहे. त्यानंतर हे 2 आणि आता हे 2 ठिपके मी जॉईंट केलेले आहेत. अशा पद्धतीने हे इथं मी शंकरपाळीचा आकार बनवून घेतलेला आहे. त्यानंतरनं हे ठिपके मी जॉईंट करून घेत आहे. अशाच पद्धतीने मी दुसऱ्या साईडचेही असेच ठिपकेही जोडून घेते. आता हा त्यानंतर या साईडचे पण मी ठिपके जॉईंट करत आहे. आणि इथे आता अशा पद्धतीने मी ही ठिपके संपूर्ण ठिपके हे जॉईंट करून घेतलेले आहेत. त्यानंतर मी इथे अशी डिझाईन काढून घेत आहे. हे मी चारी कोपऱ्यालाही अशीच डिझाईन काढून घेणार आहे. आता या ठिकाणी पण मी अशीच डिझाईन काढून घेत आहे. परत या बाजूला आणि त्यानंतर आता या ठिकाणी. तर अशा पद्धतीने मी ही रांगोळी काढून घेतलेली आहे. आता आपण याला कलर करूयात. तर मी आता सुरुवातीला हिरवा कलर देऊन घेत आहे, मध्ये जो बॉक्स आलेला आहे त्या ठिकाणी. आता हे जे पानं आलेले आहेत या ठिकाणी मी गुलाबी रंग देऊन घेत आहे.
रंग भरताना कधीही रंग बाहेर जाऊ द्यायचा नाही. अशाच पद्धतीने मी जे हे सर्व फुलांचा आकार जो आलेला आहे त्या ठिकाणी मी हा गुलाबी कलर देऊन घेत आहे. आता आपल्या या फुलांनाही कलर देऊन झालेला आहे. त्याच्यानंतर हे जो मध्ये जो रिकामा स्पेस आहे त्या ठिकाणी मी मोरपंखी कलर देत आहे. पहा, अशा पद्धतीने मी हा मोरपंखी कलर देत आहे. त्यानंतर हे जे बाजूला आपण काढलेले आहेत त्याला पण आपण कलर करून घ्यायचा आहे. त्याला मी हिरवा कलर देते, लाईटमध्ये आहे. पहा, अशा पद्धतीने आपली खूप साधी सिंपल कोलम रांगोळी झालेली आहे. जे काही बिगिनर्स असतील त्यांच्यासाठी उत्तम रांगोळी आहे काढण्यासाठी, किंवा आपल्या ह्या धावपळीच्या जीवनामध्ये आपल्याला पटकन रांगोळी काढायची असते, त्यामुळे हा एक पर्याय आहे तुमच्याकडे. झटपट आपण ही कोलम रांगोळी काढलेली आहे. तर तुम्हाला ही रांगोळी आपली कशी वाटली ते नक्की सांगा. जर तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक अँड शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.